महाराष्ट्रात यंदा पाऊस कसा असणार? सिद्धरामेश्वर महाराजांच्या महायात्रेत वासराची भाकणूक. तसेच शासकीय हवामान खात्यानं देखील यावर्षीच्या पावसासंदर्भात महत्त्वपूर्ण अंदाज दिलाय. तर मित्रांनो, जाणून घेऊया दोन हजार पंचवीस सालचा पावसाळा कसा असणार याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारं घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सोलापूरच्या ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेची महाराष्ट्रभर चर्चा असते. या यात्रेतील भाकणुकीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या यात्रेत यंदाचे दोन हजार पंचवीस वर्ष शांत आणि स्थिर असणार असल्याची भाकणूक करण्यात आली आहे. सिद्धरामेश्वर यात्रेतील महत्त्वाचा विधी पार पडल्यानंतर भाकणूक वर्तवण्यात आली. दोन हजार चोवीसला जशी परिस्थिती होती तीच परिस्थिती यंदाच्या वर्षी राहणार असल्याची भाकणूक करण्यात आली आहे. मुख्य पुजारी राजशेखर हिरेहब्बू यांनी परंपरेनुसार भाकणुकीबाबत माहिती दिली. भाकणुकीसाठी आणण्यात आलेला वासरू न बिथरता अतिशय शांत उभं राहिलं, त्यामुळे यंदाचं वर्ष हे शांततेचं असण्याची भविष्यवाणी करण्यात आली आहे. भाकणुकीनुसार व-, वर्षभर पीक पाऊस स्थिर राहणार असल्याचंही सांगण्यात आलंय. भाकणुकीसाठी देशमुख घराण्याचं मानाचं गाईचं वासरू दिवसभर उपाशी ठेवलं जातं. भाकणुकीच्या वेळी धान्य, कडधान्य, भाज्या, फळं त्याच्यासमोर मांडून ठेवली जातात. या सर्व पदार्थांना हा वासरू चाटतो की खातो यावरून भाकणूक सांगण्यात येते. या वासरानं मलमूत्र केल्यास भरपूर पावसाची शक्यता वर्तवली जाते. मात्र यंदा वासरानं मलमूत्र न केल्यानं मागच्या वर्षीप्रमाणे पावसा पाण्याची स्थिती असण्याची शक्यता व्यक्त केली. सिद्धरामेश्वर महाराज यांच्या यात्रेत मुख्य पुजारी राजशेखर हिरेहब्बू हे परंपरेनुसार भाकणूक करतात. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.